नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सध्या रील्सचा जमाना आहे असं म्हटलं जातं. अनेक प्लॅटफॉर्मवरती रील्स हे बनवले जातात आणि लोक फेमस होण्यासाठी प्रयत्न करतात. असाच एक रील स्टार शूटिंग करता वेळी चक्क गच्चीवरनं खाली कोसळला. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, काही लोक घराच्या गच्चीवर रील व्हिडिओ शूट करण्यासाठी उभे आहेत. त्यावेळी त्यातील दोन तरुण एका बॉलिवूड गाण्यावरती नाचत रील बनवतायत. डान्स स्टेप्स करत असताना त्यातील एक तरुण गच्चीच्या टोकापर्यंत येतो आणि तोल जाऊन खाली कोसळतो. नुसताच खाली कोसळत नाही तर एका वायरमध्ये अडकून झाडावर आपटतो आणि मग खाली कोसळतो. त्यामुळे नेटकरी या व्हिडिओ पाहून प्रतिक्रिया देत आहेत की हा कर, अजून कर, अजून व्हिडिओ बनवा आणि व्हायरल करा. रीलच्या नादात हा अपघात झालेला आहे आणि यामध्ये या मुलाला जबर मार देखील लागला असेल.